राज ठाकरे शनिवारपासून मुंबईचा दौरा करणार. शाखा भेटी आणि निवडणूक कार्यालयांचं उद्घाटन. कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्याचा प्रयत्न. सिल्वर ओकवर शरद पवार आणि संजय राऊतांची भेट. ठाकरे बंधू की काँग्रेस यावर राऊत पवारांमध्ये चर्चा. ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता. मराठी शाळांसाठी मराठी अभ्यास केंद्राकडून मोर्चाचं आयोजन. पालिकेच्या शाळांवरचा हातोडा थांबवण्याची मागणी. आंदोलनाकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची पाठ. माणिकराव कोकाटे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पोस्ट करत माहिती. 30 वर्ष जुन्या सदनिका लाटण्याच्या प्रकरणी कोकाटे दोषी. माणिकराव कोकाटेंच्या अटकेसाठी नाशिक गुन्हे शाखेचं पथक मुंबईकडे रवाना. लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर कोकाटेंना अटक होणार. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यास सुप्रिया सुळेंचा विरोध. धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिल्यास बीडमध्ये उपोषण करणार, सुप्रिया सुळेंची भूमिका. साताऱ्यातील ड्रग्ज कनेक्शन प्रकरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा द्यावा, सुषमा अंधारेंची मागणी. ड्रग्ज रॅकेट सत्ताधाऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचलं, संजय राऊतांचा हल्लाबोल. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे यांचं बजेट 10,000 कोटींचं, खासदार संजय राऊत यांचा गंभीर आरोप. एकेका उमेदवाराला निवडणूक लढण्यासाठी 10 कोटी रुपये देणार, संजय राऊतांचा दावा. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. कुडाळकरांनी सार्वजनिक निधीचा गैरवापर केल्याचा आरोप. म्हाडाच्या आरक्षित भूखंडांवर सभागृह आणि व्यावसायिक संकुल बांधल्यानं न्यायालयाचा दणका. सांगलीच्या ईश्वरपूरमध्ये दोघांकडून शाळकरी मुलीवरती अत्याचार. विरोध केल्यामुळे पीडितेला मारहाण करत विवस्त्र सोडलं. दोन्ही नराधम आरोपींविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. नराधमांना 4 दिवसांची पोलीस कोठडी. पिंपरी चिंचवडमध्ये वाहनांची तोडफोड करणाऱ्या गुंडांना पोलिसांनी अद्दल घडवली. बेड्या ठोकल्यानंतर हात जोडून माफी मागायला लावली. दौंडच्या भागवतवाडी जिल्हा परिषद शाळेत 2 साप. शाळा सुरू असताना दुसरी आणि चौथीच्या वर्गात साप आढळल्यानं पळापळ.
रेल्वे प्रवाशांसाठी रेल्वेकडून महत्त्वाचा बदल. तिकीट कन्फर्म झालं की नाही हे आता 12 तास आधीच कळणार. 4 तासांऐवजी 12 तास आधी माहिती मिळाल्यामुळे प्रवाशांना दिलासा. देश सोडून पळालेला घोटाळेबाज मेहुल चोक्सीला झटका. बेल्जियमच्या सुप्रीम कोर्टानं चोक्सीची याचिका फेटाळल्याने भारतात प्रत्यार्पण निश्चित. कर्नाटकात हेट स्पीच आणि हेट क्राईम विधेयक मंजूर. दोषी ठरल्यास 1 ते 7 वर्षाचा कारावास आणि 50,000चा दंड. भाजपाच्या जोरदार विरोधानंतरही कायद्याला मंजुरी. तामिळनाडूत अभिनेता विजयचं पुन्हा राजकीय वादळ. करूर चेंगराचेंगरी दुर्घटनेनंतर इरोडमध्ये विराट मेळावा. सत्ताधारी डीएमकेवर टीकास्त्र. शिल्पकार राम सुतार काळाच्या पडद्याआड. राम सुतार यांचं वयाच्या 101व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन. जगभरात 200हून अधिक शिल्प बनवणाऱ्या सुतारांनी घेतला अखेरचा श्वास.